नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात मोठ्या प्रमाणात ॲपल बोर दाखल. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात मोठ्या प्रमाणात ॲपल बोर दाखल झालेले आहेत. ॲपल बोरांची आवक ऑक्टोबरपासून सुरू होते. मात्र अवकाळी पावसामुळे ॲपल बोरांची आवक या महिन्यापासून सुरू झाली. ॲपल बोर हे चवीला तुरट असून हे फळ गुणकारी आहे. ऑक्टोबर ते फेब्रुवारीपर्यंत ॲपल बोरचा हंगाम असतो. या बोरांची 150 ते 500 रुपये किलोपर्यंत विक्री होत आहे. सोलापूर, पंढरपूर इथून या बोरांची मोठ्या प्रमाणात आवक होते. हिवाळ्यात गुणकारी म्हणून समजली जाणारी बोरांची आवक पुढील काळात अशी सुरू राहणार असून दर स्थिर राहणार असल्याचं व्यापारी सांगत आहेत. मात्र चांगल्या दर्जाच्या बोरांना ग्राहकांची मोठी मागणी आहे.
ॲपल बोर हे साधारण खायला त्याची तुरट चव लागते, त्यामुळे ते डायबिटीसवाल्यांसाठी स्पेशली चांगलं आहे. आणि याच्यात फायबर जास्त असल्यामुळे पाचक पण आहेत, पोटासाठी चांगलं आहे. आणि ह्या सीझनमध्ये, हा जो सीझन आहे ना, ऑक्टोबरवरून सुरू होतो ते फेब्रुवारीपर्यंत चालते हे सीझन. आणि हा सर्व माल महाराष्ट्रातनं सोलापूर, पंढरपूर ह्या ठिकाणाहून येतो जास्त करून.
कोणत्या महिन्यापासून कोणत्या महिन्यापर्यंत?
ते ऑक्टोबर ते फेब्रुवारीपर्यंत.
त्याचे पिकल्यानंतर कलर काय असतो?
नाही नाही, हाच कलर असतो. पिकल्यानंतर ते लाल होतं, पण ते मग खायला बरोबर नाही लागत. ह्याच कलरमध्ये खाल्लं ना तर त्याची चव पण चांगली लागते. आणि साईज म्हणजे प्रत्येक क्वालिटीनुसार आहे, ते साईजनुसार आहे.
साईज काय असते याची?
म्हणजे तुम्ही लहान साईजपासून ते एकदम 150 ग्रॅम 100 ग्रॅमपर्यंत पण असतं साधारण ते फळ.
किमतीमध्ये काय फरक असतो याच्यामध्ये?
किमती ते क्वालिटीनुसार असतं, तुमच्या त्याच्यानुसार क्वालिटी साईजवर असतं जास्त करून. आणि त्याची शायनिंग चकाकी वगैरे बघितली जाते जास्त करून. म्हणजे 150 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत.
कितीपासून कुठून माल येतो मग?
सोलापूर, पंढरपूर ह्या ठिकाणावर जास्त येतो माल. आमच्या म्हणजे पुण्याकडनं पण येतो, पण जास्त करून सोलापूर, पंढरपूर ह्या ठिकाणी जास्त येतो.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.